आज नवरात्र सुरू झालेली आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे फार पुरातन मंदिर आहे. अनेक लोकांचं श्रद्धास्थान हे मंदिराला आहे आणि अनेक वर्षापासून नियमितपणे नवरात्रीचे नऊ दिवस सकाळ संध्याकाळ दर्शनाला, आरतीला येत असतो. आणि सर्वसाधारणपणे असं दिसतं की लोकांची भावना ह्या या अलीकडच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्याच्यामुळे नेहमीच नतमस्तक होताना आनंद होत असतो.
तुम्ही बोलता
<laughs> नाही, दरवर्षी येतो आम्ही, नऊ दिवस येतो ना देवीला.
त्यावेळेला येतो.
असं खूप बरं वाटतं इथं आल्यावरती.
ओके.
आजपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होते आहे. आम्ही दरवर्षी इथं भवानीच्या दर्शनाला येतो. आई जगदंबा हे एक एक आदिशक्ती आहे आणि एक महिलांमध्ये सर्व शक्तीचं स्वरूप म्हणून आईचं कौतुक आहे. बस, अशा आईला आमचं खूप खूप नमन आणि सर्वांना नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा.
ओके.